मंगळवारी पहाटे पुण्याचा केंद्रबिंदू असलेल्या स्वारगेट बस स्थानकातल्या अत्याचार प्रकरणाचे पडसाद आता संपूर्ण राज्यात उमटत आहेत. सव्वीस वर्षीय तरुणीवर स्वारगेटसारख्या गजबजलेल्या बसस्थानकात अत्याचार होतो आणि त्याचा कुणालाही पत्ता लागत नाही याचं आश्चर्य व्यक्त केलं जातंय. तर दुसरीकडे स्वारगेट बसस्थानकातल्या स्क्रॅप बसेसमध्ये सापडलेल्या आक्षेपार्ह वस्तूंमुळे स्वारगेट बस डेपोची सुरक्षा व्यवस्था आणि प्रशासनाच्या कारभाराचे धिंडवडे काढले जात आहेत. या दत्तात्रय गाडेबाबत धक्कादायक माहिती आता समोर येत आहे. याआधी त्याने अनेक गंभीर गुन्हे केले असून महिलांना फसवल्याचं समोर येतंय. त्याच्या मैत्रिणींनीही याबाबत पोलिसांना महत्त्वाची माहिती दिली आहे. तसंच दत्तात्रयचं राजकीय कनेक्शनही आता समोर येत असून त्याचे माजी आमदारांशी कनेक्शन असल्याच्या बातम्याही येत आहेत. आरोपी दत्तात्रय गाडे नक्की कोण आहे, त्याने याआधी महिलांची फसवणूक कशी केली आणि अत्याचार झाल्यानंतर पीडितेने प्रवाशाकडे मदत मागितल्यावर नक्की काय झालं याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. मित्रांनो, मंगळवारी पहाटे साडेपाचच्या सुमारास दत्ता आरोपी दत्तात्रय गाडेने स्वारगेट बस स्थानकातल्या शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार केले. ताई म्हणून हाक मारत त्याने आधी तरुणीचा विश्वास संपादन केला आणि मग तिच्या गावी फलटणकडे जाणाऱ्या बसमध्ये बसवून देतो असे सांगत तिच्यावर बसमध्ये अत्याचार केले. यानंतर घाबरलेली तरुणी दुसऱ्या बसने फलटणकडे जायला निघाली, पण मित्राने याबाबत पोलिसात तक्रार द्यायला सांगितल्याने मंगळवारी रात्री नऊच्या सुमारास या तरुणीने स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. मुख्य म्हणजे स्वारगेट पोलीस स्टेशनपासून फक्त शंभर मीटर अंतरावर असलेल्या बसमध्येच या पीडितेवर अत्याचार झाले, पण तरी त्यांची त्याची पोलिसांनाही खबर लागली नाही. तरुणीच्या तक्रारीवरूनच लगेचच पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला. C C T V footage तपासल्यानंतर आरोपी दत्तात्रय गाडे हा रात्री दोन वाजल्यापासूनच स्वारगेट बस स्थानकात फिरत असल्याचं पोलिसांना दिसलं. महिलेवर अत्याचार करून तो बसमधून बाहेर पडल्याचंही पोलिसांना दिसलं. त्यावेळी त्याने तोंडावर मास्क घातल्याने त्याची ओळख पटवणं अवघड जात होतं, पण पोलिसांनी खबऱ्यांची मदत घेऊन दत्तात्रय गाड्याची ओळख पटवली. गाडे हा रेकॉर्ड वरचा गुन्हेगार असून याआधी काही प्रकरणात त्याच्यावर गुन्हे दाखल झाल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. आता या दत्तात्रय गाडेची सगळी कुंडलीही समोर येऊ लागली आहे. छत्तीस वर्षीय आरोपी दत्तात्रय गाडे हा शिरूर तालुक्यातल्या गुनाड गावता गावात राहतो. गावात त्याचं पत्र्याचं शेडचं घर आहे आणि तीन एकर वडिलोपार्जित शेतजमीन आहे. त्याचे आईवडील शेती करतात. त्याच्या घरची परिस्थिती बेताची असल्याचं सांगितलं जात आहे. त्याला एक भाऊ असून दत्तात्रयचं लग्नही झाले झालंय. पत्नी आणि लहान मुलगा असा त्याचा परिवार आहे. दत्तात्रय कोणताही कामधंदा करत नव्हता. तो फक्त उन्हाडक्या करायचा. त्याला झटपट पैसे कमवायचा नाद लागला होता.
त्यासाठी त्यानं चोरी, लूटमार असे गुन्हे करायला सुरुवात केल्याची माहिती त्याच्या गावकऱ्यांकडून देण्यात येते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गाडेने दोन हजार एकोणीसमध्ये कर्ज काढून एक फोर व्हीलर विकत घेतली होती. याच गाडीने तो पुणे ते अहिल्यानगर अशी प्रवासी वाहतूक करायचा. पण वाहतुकीचा त्याचा हा व्यवसाय फक्त नावापुरता होता. यातून त्यानं चोरी करून लोकांना लुबाडण्याचा धंदा सुरू केला. चोऱ्यांचा त्याचा एक पॅटर्न ठरलेला होता. ज्या महिलांच्या अंगावर जास्त दागिने दिसतील अशा ज्येष्ठ महिलांना तो टार्गेट करायचा. त्यांना लिफ्ट देण्याच्या बहाण्याने तो गाडीत बसवायचा. त्यांच्या गळ्यातलं सोनं बघून तो घरून डबा घ्यायचा आहे असं सांगून निर्मनुष्य ठिकाणी गाडी न्यायचा. तिथे या महिलांना जीवे मारण्याची धमकी देत गाडी गाडे त्यांच्याच गळ्यातले दागिने चोरायचा, अशी माहिती पोलिसांकडून दिली जाते. त्याच्यावर शिरूर, शिक्रापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनमध्ये जबरी लुटीचे, दागदागिने लुटीचे सात गुन्हेही दाखल असल्याची माहिती देण्यात येते. याआधी आरोपी दत्तात्रय गाडेला पुणे गुन्हे शाखेने अटक केली होती. त्यावेळी त्याच्याकडून बारा तोळे सोनं जप्त करण्यात आलं. दोन हजार वीसमध्ये शिरूरजवळच्या करडे घाटात जबरी लूटमार प्रकरणात त्याला चार ते पाच महिन्यांचा तुरुंगवासही झाला होता. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर तो मोकाटपणे फिरत होता. फक्त चोरीच नाही तर त्याने स्वारगेटमधील अत्याचार प्रकरणाव्यतिरिक्त आधीही काही महिलांना आपल्या जाळ्यात ओढून त्यांच्यावर अत्याचार केल्याचा संशय पोलिसांना आहे. नराधम गाडे हा स्वारगेट P P M T अशा बस स्थानकांवर सतत फिरायचा. तिथे मुक्का मुक्कामही करायचा. इन शर्ट, पायात स्पोर्ट्स शूज आणि तोंडाला मास्क अशा वेशात तो या ठिकाणी वावरायचा. धक्कादायक गोष्ट म्हणजे तो बस स्थानकातल्या लोकांना पोलीस असल्याचं भासवायचा. त्यातून तो महिला आणि तरुणींना मदत ऑफर करून त्यांची फसवणूक करण्याचा प्रयत्नही करत असल्याचा संशय संशय पोलिसांना आहे. त्यामुळे त्यांनी आधी असे कोणते प्रकार केलेत, कधी काही केलंय का त्याची माहिती पोलिसांकडून घेतली जाते. महत्त्वाचं म्हणजे गाड्याचे राजे राजकीय व्यक्ती आणि पोलिसांशी चांगले संबंध असल्याचं आता सांगितलं जात आहे. तो गुनाडगावच्या तंटामुक्त निवडणुकीसाठी उभा राहिला होता, पण पण त्यात त्याचा पराभव झाल्याची माहिती मिळते. आमदाराचा कार्यकर्ता म्हणून तो गावात मिरवायचा. तो गुनाड गावातल्या लोकांना उज्जैनला महाकालेश्वर दर्शनासाठी घेऊन जात असल्याची घेऊन जात असल्याची माहिती गावकऱ्यांकडून देण्यात आली आहे. दत्तात्रय गाड्याच्या व्हॉट्सअप डीपीवर शिरूरचे अजित पवार गटाचे आमदार ज्ञानेश्वर कटके यांचा फोटोही असल्याची माहिती काही माध्यमाकडून देण्यात आली आहे. दरम्यान याबाबत माध्यमांनी कटके यांचीही प्रतिक्रिया घेतली असून त्यांचा हा दावा खोटा असल्याचं सांगितलं सांगितलंय त्यांनी. आरोपीचा आणि माझा कोणताही संबंध नाही. तो माझा कार्यकर्ता नाही. माझा फोटो डी पीवर ठेवला म्हणून तो माझा कार्यकर्ता होत नाही. मतदारसंघातले अनेक लोक आम्हाला भेटत असतात, पण आरोपीशी माझा कुठलाही संबंध नाही. त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, असं आमदार कटके यांनी माध्यमांना स्पष्ट केलंय, स्पष्ट शब्दात सांगितलंय. यासोबतच शरद पवार गटाचे शिरूरचे माजी आमदार अशोक पवार यांच्या फ्लेक्सवरही दत्ता गाडेचा फोटो असल्याची माहिती देण्यात येते. अशोक पवारांनीही हा आपला कार्यकर्ता नसून त्याला पोलिसांनी ताबडतोब अटक करावी आणि त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली आहे. मित्रांनो, एकंदरीतच आरोपी दत्तात्रय गाडेचा इतिहास हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असून त्याचे राजकीय लागेबांधे आहेत का, असेही सवाल आता उपस्थित होत आहेत. त्याला या प्रकरणात पकडण्यासाठी पोलिसांनी सगळ्या यंत्रणा कामाला लावल्या आहेत. त्याचा शोध घेण्यासाठी सुरुवातीला पोलिसांची आठ पथक तैनात करण्यात आली होती, पण पण आता ही संख्या वाढवून तेरा इतकी करण्यात आली आहे. तसंच दत्तात्रय गाडेला वॉन्टेड घोषित करत त्याची माहिती देणाऱ्याला पुणे पोलिसांकडून एक लाख जवळजवळ एक लाख रुपयांचं बक्षीसही जाहीर करण्यात आलंय. आरोपी दत्तात्रयच्या पळून जाण्याच्या सगळ्या शक्यता लक्षात घेऊन पोलिसांनी आपली पथकं सगळ्या दिशांनी पाठवली आहेत त्याचा शोध घेण्यासाठी. डॉग डॉग स्क्वॉडची ही मदत घेतली जाते आहे. गाड्याच्या काही मित्रमैत्रिणींची पोलीस चौकशी सुरू आहे. पोलीस चौकशी करतायत आणि त्यांच्या एका मैत्रिणीला भारे भोरवरून त्यांच्या एका मैत्रिणीला भोरवरून चौकशीसाठी पुण्यात आणण्यात आलं होतं. त्यावेळी तिने पोलिसांना धक्कादायक माहिती दिली. दत्तात्रय गाडे मला सारखे फोन करायचा आणि मेसेज करायचा. या दोघांची आणखीन एक मैत्रीण होती, ती तिच्याशी पॅचअप करून दे किंवा तिची भेट घालून दे अशी मागणी सतत गाडे या मैत्रिणीकडे करत होता. त्यासाठी तो सतत फोन करायचा, मेसेजेस करायचा. आपल्याला त्रास देत असल्याची माहिती त्याच्या मैत्रिणींनी पोलिसांना दिली आहे. गुन्हे शाखेने गुन्हाट शाखेने बुधवारी रात्रीपर्यंत दत्तात्रय गाडेच्या दहा मैत्री मित्रमैत्रिणींची चौकशी केली. तसेच त्याच्या आई वडील आणि भावालाही चौकशीसाठी पोलिसांनी पुण्यात बोलावून घेतलंय. दरम्यान या प्रकारानंतर बुधवारी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी स्वारगेट बस स्थानकात घुसून आक्रमक आंदोलन केलं. यावेळी टार्गेट बस स्थानकात तोडफोडही स्वारगेट बस स्थानकात तोडफोडही करण्यात आली. तसंच अत्याचार झालेला बसही काही जणांकडून फोडण्याचा प्रयत्न झाल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे आता खबरदारीचा उपाय म्हणून ही बस अज्ञात म्हणून हलवण्यात आली आहे. अत्याचाराच्या प्रकरणात या बसमध्ये काही महत्त्वाचे पुरावे सापडण्याची शक्यता आहे.
त्यामुळे ही बस दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात आली असून दुसऱ्या ठिकाणी ठेवण्यात आली असून या ठिकाणाबद्दल पोलिसांकडून गुप्तता पाळण्यात आली आहे. पोलिसांकडून या बसची तपासणी करण्यात आली असून बसमध्ये त्या बसमध्ये आरोपी दत्तात्रयचं एक बूट सापडल्याची माहिती देण्यात येते. दत्तात्रय भावाच्या चौकशीत तो अत्याचार करून गुनाट गावात आपल्या घरी परत आला नसल्याचं त्याच्या भावाने पोलिसांना सांगितलंय. त्याच्याकडे मोबाईल नसल्यानं त्याचं लोकेशनही ट्रेस करणं अवघड जात असल्याचं पोलिसांकडून सांगितलं जातंय. पण त्याला लवकरात लवकर शोधण्यासाठी पोलिसांवर सध्या प्रचंड दबाव आहे. आता एकीकडे आरोपीचा शोध सुरू असतानाच दुसरीकडे पीडित तरुणीचा मेडिकल रिपोर्टही समोर आलाय. या रिपोर्टमध्ये तरुणीवर दोन वेळा अत्याचार झाल्याची धक्कादायक माहिती समोर आल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये घेण्यात आल्याचं तसंच अत्याचार झाल्यावर पीडितेने नक्की काय केलं हे सुद्धा सांगितलं जातंय. आरोपी दत्तात्रय गाडे पळून गेल्यानंतर पीडित तरुणी बसमधून खाली उतरली तेव्हा ती प्रचंड घाबरली होती. त्यावेळी तिथे असलेल्या एका व्यक्तीला तिने पळून जाणाऱ्या दत्तात्रयकडे बोट दाखवत हा माझ्याशी वाईट वागला असं सांगितलं. तेव्हा त्या व्यक्तीने असे वाईट लोक असतातच, तू घरी निघून जा असं त्या तरुणीला सांगितल्याची माहिती काही माध्यमाकडून देण्यात आली आहे. त्यामुळे घाबरलेली तरुणी दुसऱ्या बसमध्ये बसून फलटणला निघून जात होती. पण तिच्या मित्राने तिला धीर दिल्यानं रात्री तिने पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली. पण अत्याचार झाल्याचं फक्त शंभर मीटर अंतरावरच स्वारगेट पोलीस स्टेशन आहे. त्याचवेळी जर त्या व्यक्तीने पीडितेची मदत करून पोलिसांना याची माहिती दिली असती तर तो नराधम दत्तात्रय गाडे त्याचवेळी सापडला असता असे बोललं जातंय. पण आता मात्र पोलिसांना अखेर यश आलं आहे. मित्रांनो, गाडे याला त्याच्याच गावात असलेल्या एका शेतातून बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. मध्यरात्री दीडच्या सुमारास पोलिसांनी ही कारवाई केली आहे. तरुणीवर बलात्कार केल्यानंतर गाडे हा आपल्या गुनाट या गावी आला होता. महाशिवरात्री असल्याने तो तिथल्या कीर्तन कार्यक्रमात देखील सहभागी झाला होता. मात्र माध्यमांवर त्याचा फोटो आल्यानंतर तो तिथून फरार झाला होता. गावकऱ्यांनी त्याला गावात आल्याचे पाहिले होते. त्यानुसार पोलिसांच्या तेरा पथक त्याचा शोध घेण्यासाठी तैनात करण्यात आली होती. श्वान पथक ड्रोनच्या माध्यमातून त्याचा शोध सुरू होता. गावात आणि आजूबाजूच्या परिसरात त्याचा शोध सुरू होता. पोलिसांनी दिवसभर शोध करून देखील तो सापडला नव्हता. मग मात्र मध्यरात्री दीडच्या सुमारास तो पोलिसांना सापडला. बलात्काराच्या घटनेनंतर पोलिसांच्या कार्य कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. मात्र दोन दिवसांच्या शोध मोहिमेला अखेर यश आलं आहे. त्याला पकडल्यानंतर स्वारगेट पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून त्याला पुण्यात आणण्यात आले आहे. शुक्रवारी पहाटे दीड वाजण्याच्या सुमारास तो स्वारगेट पोलीस स्टेशनच्या तपास पथकातील कर्मचाऱ्यांच्या हाताला लागला आणि त्याला तिथे अटक केलं. त्याला घेऊन पोलिसांचे पथक आता पुण्याच्या दिशेने निघाले आहे.
दत्ता गाडे यांनी अजूनही काही कांड केले आहेत का, अजून काही गुन्हे दाख केलेले आहेत का, याचा उलगडा देखील आता होणार आहे. घडलेल्या या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते? स्वारगेट बस स्थानकातल्या ढिसाळ सुरक्षा व्यवस्थेमुळेच ही तरुणी नराधम दत्तात्रय गाडेच्या अत्याचारांना बळी पडली का? याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.